आपलेच दात आणि आपलेच ओठ. पाकिस्तानी क्रिकेटर्सला मराठी समजत असतं तर त्यांची सध्याची सिच्युएशन कशी आहे हे त्यांना कमीत कमी शब्दात समजून सांगता आलं असतं. कारण पाकिस्तानी आर्मी कशी भारी आहे हे सांगण्यासाठी ताल करत पाकिस्तानी प्लेयर्सनं ग्राउंडमध्ये आगाऊपणे सेलिब्रेशन केलं. मग हे ग्राउंड क्रिकेटचं होतं, फुटबॉलचंही होतं. पाकिस्तानी प्लेयर्सच्या या कृतीचं कौतुक होईल, त्यांच्या देशातली लोक पाठिंबा देतील असा त्यांचा अंदाज होता. पण प्रत्यक्षात घडलंय भलतंच. पाकिस्तानी प्लेयर्सवर टीका सुरू झाली आहे. आतापर्यंत कारवाई झाली नसली तरी कारवाई करण्याची चर्चा सुरू झाली आहे. आणि विशेष म्हणजे पाकिस्तानी प्लेयर्सवर टीकेचे बाण सुटतायत ते त्यांच्याच देशातून, त्यांच्याच नागरिकांकडून आणि माजी प्लेयर्सकडून सुद्धा. पाकिस्तानी प्लेयर्सनं क्रिकेट आणि फुटबॉलच्या ग्राउंडवर नेमकं काय सेलिब्रेशन केलं, पाकिस्तानी क्रिकेट टीम आणि आर्मीचं कनेक्शन काय, आणि हे सेलिब्रेशन पाकिस्तानी प्लेयर्सच्या अंगलट येण्याची चर्चा का सुरू आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सगळ्यात आधी बघूयात पाकिस्तानी प्लेयर्सनं हे सेलिब्रेशन कुठे कुठे केलं. तर एशिया कपच्या भारत पाकिस्तान मॅचमध्ये 50 मारल्यानंतर पाकिस्तानचा ओपनर साहिबजादा फरहाननं हातात बंदूक घेऊन फायरिंग करत असल्यासारखं सेलिब्रेशन केलं. त्यानंतर दुसऱ्या इनिंगमध्ये पाकिस्तान फिल्डिंग करत असताना पाकिस्तानचा बॉलर हॅरिस रौफनं भारतीय प्रेक्षकांकडे बघून दोन इशारे केले. पहिला इशारा होता 6-0 असा स्कोर दाखवणारा, तर दुसरा इशारा होता हवेत उडणारं विमान खाली कोसळत असल्याचा. साहिबजादा फरहानचं सेलिब्रेशन पहलगामच्या हल्ल्याला उद्देशून असल्याची चर्चा झाली. तर हॅरिस रौफने केलेल्या सेलिब्रेशनचा अर्थ पाकिस्तानच्या सोशल मीडियावर सुरू असलेल्या अफवांशी जोडला गेला. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताच्या हवाई दलानं पाकिस्तानमध्ये हल्ले केले, त्यांचे एअरबेसेस, दहशतवाद्यांची स्थळं उद्ध्वस्त केली आणि या सगळ्याचे पुरावे सुद्धा दाखवले. पण पाकिस्तानी सोशल मीडियावर अफवा सुरू झाली की पाकिस्ताननं भारताचे 6 राफेल जेट्स पाडले आणि बदल्यात भारताला पाकिस्तानचं एकही जेट पाडता आलं नाही, अशी अफवा ज्याचा एकही पुरावा पाकिस्तानला देता आला नाही. पण सोशल मीडियावर आणि क्रिकेटच्या मैदानावर पाकिस्ताननं याच अफवेच्या जोरावर माच केला. त्यात साहिबजादा फरहाननं आपण 50 केल्यावर शक्यतो सेलिब्रेशन करत नाही, पण भारताविरुद्ध 50 केल्यावर त्या क्षणी मनात आलं म्हणून सेलिब्रेशन केलं, याचा कोण काय अर्थ काढतं याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही अशी प्रतिक्रिया दिली. आता साहिबजादा फरहानच्या आत्तापर्यंत T20 इंटरनॅशनल्समध्ये 50s आहेत 4, ज्यातल्या 2 आल्यात बांगलादेश विरुद्ध आणि 1 वेस्ट इंडिज विरुद्ध. 24 इनिंग्सपैकी 12 इनिंग्समध्ये याला 2 आकडी रन्स करता आलेले नाहीत, पण गड्याचा ताल मोठा. तर हॅरिस रौफच्या बायकोनं त्याचा फोटो शेअर करत lost the game but won the battle अशी स्टोरी टाकली, ज्यावरून सुद्धा वाद झाला. कारण भारतानं पाकिस्ताननं दिलेलं आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं टार्गेट अगदी आरामात चेस केलं. आता पाकिस्तानच्या क्रिकेटर्सनं जसा ताल केला तसाच पाकिस्तानच्या फुटबॉल प्लेयर्सनं सुद्धा केला. सॅफच्या अंडर 17 फुटबॉल मॅचमध्ये पाकिस्तानच्या मोहम्मद अब्दुल्लानं भारताविरुद्ध गोल केला. या गोलमुळे दोन्ही टीम्समध्ये 1-1 अशी बरोबरी झाली. गोल केल्यावर अब्दुल्ला ग्राउंडवर बसला आणि त्यानं चहा पिण्याची ॲक्टिंग केली.
जी भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन अभिनंदन वर्धमान यांना उद्देशून होती. थोडक्यात वयाची 17 वर्ष पूर्ण न केलेले प्लेयर्स सुद्धा भारतीय सैन्य दलाची थट्टा करायला बघत होते. आता त्या मॅचचा रिझल्ट काय लागला तर भारतानं मॅच 3-2ने जिंकली. इथंही पाकिस्ताननं पाहिला तो पराभवच. पण पाकिस्तानची क्रिकेट टीम आणि पाकिस्तानची आर्मी यांच्यात कनेक्शन काय? तर पाकिस्तानची टीम जेव्हा जेव्हा खराब खेळायला लागते तेव्हा त्यांची आर्मी पिक्चरमध्ये येते आणि क्रिकेट टीमला ट्रेनिंग देते. 2024च्या T20 world cup आधीसुद्धा पाकिस्तानी टीमला त्यांच्या आर्मीनं काकुल इथल्या बेसवर ट्रेनिंग दिलं होतं. याचा उद्देश होता पाकिस्तानी प्लेयर्सच्या फिटनेसचा स्टँडर्ड वाढवणं. मग या ट्रेनिंगचा भाग म्हणून पाकिस्तानी प्लेयर्स दगड उचलायचे, दोर चढायचे, कृत्रिम भिंतीवरून उड्या मारायचे. पोलीस भरतीसाठी तयारी करणारी पोरं चांगलं ट्रेनिंग घेतात अशी तयारी पाकिस्तानच्या टीमनं केली होती. PCBचे तेव्हाचे आणि आत्ताचे चेअरमन मोहसिन नकवी यांनी त्या ट्रेनिंगचे आदेश दिले होते. पण एवढं ट्रेनिंग घेऊन वर्ल्ड कप खेळणारी पाकिस्तानची टीम भारताकडून हारली, नौक्या अमेरिकेकडून हारली आणि जिंकण्याचं स्वप्न सोडा, ग्रुप स्टेजमधूनच बाहेर पडली. त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये होस्ट असलेल्या पाकिस्तानला सेमीफायनल गाठता आली नाही आणि ट्रेंड बाय पाकिस्तानी आर्मी असा शिक्का असलेल्या टीमचा फुगा पुन्हा फुटला. आता हाच इतिहास पाकिस्तानी प्लेयर्सचं सेलिब्रेशन अंगलट येण्याचं कारण ठरतोय. एकतर पाकिस्तानला मैदानात जिंकता येत नाहीये, त्यातही कट्टर प्रतिस्पर्धी समजल्या जाणाऱ्या भारताविरुद्ध जिंकता येत नाहीये. अशावेळी पाकिस्तानी टीम जे कथित श्रेय त्यांच्या आर्मीला देशातल्या नागरिकांनी दिलं होतं तेच क्लेम करायला बघतीये. पण मेन मुद्दा हा आहे की ज्या पद्धतीनं त्यांच्या आर्मीला जिंकता आलं नव्हतं त्याच पद्धतीनं त्यांच्या टीमलाही जिंकता येत नाहीये. आणि पाकिस्तानच्या आर्मीकडून ट्रेनिंग घेणारी टीम वर्ल्ड कप, चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये ग्रुप स्टेजमधून बाहेर जाते आणि भारताविरुद्ध सलग दोनदा हारते. ही इमेज पाकिस्तानी टीमवर त्यांच्याच देशातून होणाऱ्या टीका वाढवणारी आहे. कारण या टीमनं अगदी आर्मीकडून ट्रेनिंग घेतलं पण यांना जिंकताच येत नाही, हा शिक्का गडद होताना दिसतोय. हे सेलिब्रेशन पाकिस्तानी प्लेयर्सच्या अंगलट यायला सुरुवात झाली आहे. याचं कारण म्हणजे पाकिस्तानमध्ये चर्चेत असलेलं नरेटिव्ह. 2023चा वन डे वर्ल्ड कप, त्यानंतर न्यूझीलंड विरुद्ध दणक्यात हरलेली T20 series, यानंतर पाकिस्तानच्या आर्मीनं टीमला ट्रेन केलं पण तरीही जिंकता आलं नाही. आता जिंकता येत नसलं तरी पराभव भारताविरुद्ध होत असल्यानं फॅन्सची नाराजी मोठी आहे, होणारी टीकाही मोठी आहे. त्यामुळे ही टीका टाळण्यासाठी, आपला पराभव लपवण्यासाठी पाकिस्तानी क्रिकेटर्सकडून आर्मीचा आधार घेतला जात असल्याची चर्चा आहे. साहजिकच ग्राउंडवरच्या मदतीपासून नरेटिव्हपर्यंत पाकिस्तानी क्रिकेटमध्ये आर्मीचं महत्त्व वाढत गेलं तर आर्मी फक्त बाहेरून सपोर्ट करण्यापुरती मर्यादित राहणार नाही याची चर्चा सुरू आहे. ज्या प्रकारे पाकिस्तानच्या राजकारणात आर्मीनं कंट्रोल आणला ते पाहता पाकिस्तानी क्रिकेटमधला इन्फ्लुएन्स वाढण्याची शक्यता आहेच. त्यातही पाकिस्तान क्रिकेट बोर्डाची आर्थिक स्थिती आणि PCB अध्यक्ष मोहसिन नकवी आणि लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचे संबंध बघता परिस्थिती त्यासाठी पूरक आहेच. या वादग्रस्त सेलिब्रेशनमुळे पाकिस्तानी प्लेयर्सनं आर्म्ड फोर्सेसचा अपमान केला. हा सगळा राजकीय हस्तक्षेप आहे, अशा टीकाही पाकिस्तानी प्लेयर्सवर होत आहेत, ज्यातून पुन्हा एकदा मागणी होतीये ती बॉयकॉटची. आता BCCIनं एशिया कपमध्ये पाकिस्तान विरुद्ध खेळण्याचा निर्णय घेतला. भारतीय प्लेयर्सला पाकिस्तानी प्लेयर्ससोबत हँडशेक न करण्याच्या सूचनाही दिल्या, पण यामुळं BCCIला मोठा बॅकलॅश सहन करावा लागला. त्यामुळं इथून पुढं BCCI ताक फुंकून पिल अशी शक्यता आहे आणि तसं घडलंच तर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचं होणारं आर्थिक नुकसान मोठं आहे. त्यामुळे बॉयकॉटच्या मागणीनं पुन्हा डोकं वर काढलं तर यावेळी खोडावर घाव बसू शकतो. त्याचं कारण ठरू शकतं पाकिस्तानी क्रिकेटर्सचं सेलिब्रेशन. आता या सगळ्यात पाकिस्तानचा वर्ल्ड कप विनिंग कॅप्टन आणि माजी पंतप्रधान इम्रान खाननं सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. जर पाकिस्तानला भारताविरुद्ध क्रिकेट मॅच जिंकायची असेल तर PCB अध्यक्ष मोहसिन नकवी, लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना बॅटिंगला उतरवा, पाकिस्तानच्या न्यायाधीशांना अंपायर बनवा, त्याशिवाय भारताला हरवणं शक्य नाही असं म्हणत इम्रान खाननं मोहसिन नकवी यांना टार्गेट केलं. साहजिकच बुडत्याचा पाय आणखी खोलात गेला. त्यामुळेच एका बाजूला पाकिस्तानी प्लेयर्सनं हरलेल्या मॅचमध्ये भारताला डिवचण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यांच्याच आर्मीच्या नादाला लागणं आता त्यांच्याच अंगलटी येताना दिसतंय. पाकिस्तानी प्लेयर्सचं सेलिब्रेशन आणि त्याला टीम इंडियानं खेळातून दिलेलं उत्तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.